नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर अशा नवीन दिवसाची सुरुवात. आज आहे माझा उपवास, त्यामुळे बनवलेला आहे वरईचा भात. नितूने तिच्या बाबांना खूप डिस्टर्ब केलंय, तर आता तिची आत्तू तिला म्हणते की बाबांना सॉरी म्हण. तू म्हणली सॉरी का नाही म्हणाली? आत्ताच मी ना ड्युटी करून आली आणि मला खूप जास्त भूक लागली, तर चहा ठेवते. झाडांची खरेदी करायला आलेलो आहे.
वो एक बार मिक्स करके रखो तो चलता है.
कितने में पुडी? करते. आत्ताच नित्तूची आत्तू तिच्या घरी परत गेली. मी घरात आले आणि नित्तू तिच्या आजीला घेऊन फिरायला गेली. नित्तूला बाहेरच फिरायचं होतं. ती म्हणाली आई घरी नको जायला. मग मी घरात आले आणि ती आजीसोबत बाहेर गेली. आणि हे बघा आमच्या घराची कंडिशन. नित्तूने ना सगळीकडे पसारा पसरवलेला आहे आणि घरात कागद वगैरे, तिला आता कात्री चालवायला यायला लागले, तर कात्रीने सगळीकडे कागद कट करून टाकलेले आहेत. आणि ती काय करते की पसारा करते आणि आवरू देत नाही. तर ती आता गेले तोपर्यंत मी पटकन आवरून घेते घर.
आत्ताच माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. मी बाहेर येऊन बघतोय तर इथे सगळं आवरलेलं होतं कल्याणीने. आता मी तुम्हाला दाखवतो बाहेरची खोली जी आहे ती तिने कशी कशी आवरलेली आहे ती. हे बघा, इथे खूप सारा पसारा होतो, रोज पसारा होतो. nitya काही ना काही गोष्टी इथे काढतच असते. तर हिने पुसून वगैरे घेतलेलं आहे, आवरलेलं आहे. हा सगळा जो आपला गणपतीचा सेटअप होता इथे, त्याच्या पाईपा मला आता हे सगळं बांधून वगैरे ठेवायचं आहे, मी ते ठेवेन. सध्या तर मी आता फिरायला जाणार आहे. आई आणि nitya गेलेले आहेत बाहेर फिरायला. kalyani घरातलं काम करेल आणि मी जरा फिरून येतो.
घर आवरून झालं आणि आता स्वतःच आवरलंय. नित्तू घरी आली आणि ती काय करते चला दाखवते. काय करते तू, काय शोधते याच्यात? कुठे खाऊ? असं रडतात का? पिशवीतलं तांदूळ नाहीच सांडायचे बाळा. आणि आपली नित्तू ना खूप शहाणी आहे, ती आताच आवरून छान अशी तयार झालेली आहे. हो ना नित्तू? काय म्हणते? सीताफळांचा सीझन चालू झालाय आणि मी आज बाजारातून येताना ही सीताफळं आणलेली आहेत. अर्धा किलोमध्ये मला 3 मिळाली. सोबतच मी ही ॲपल देखील आणलेली आहेत आणि ही मला 160 रुपये किलो मिळाली. आत्ताच आत्यानी ना त्यांच्या एका मैत्रिणीकडून हे राशनचे तांदूळ विकत आणलेले आहेत इडलीसाठी. आणि या तांदळामध्ये मी हे सीताफळ ठेवते. जर आपण असे धान्यामध्ये ठेवले ना सीताफळ, ती लवकर पिकतात. तर आता लक्षात राहायला पाहिजे की यात ठेवल्यात म्हणून, नाहीतर विसरलंय तर तांदूळ पण खराब होऊन जातील.
आपल्या आयुष्यातली सासू ही महत्त्वाची व्यक्ती आहे, कारण सासू ही आपल्या माघारी आपलं घर सांभाळत असते. त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या आत्या. आणि मी जेव्हा हॉस्पिटलला जाते त्यावेळी आत्या भाजीपाला विकत आणतात आणि त्या निवडून देखील ठेवतात. त्यामुळे आत्या आल्यापासून मला ना भाज्यांचं काहीच टेन्शन नसते. स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आजच्या जेवणात देखील भरपूर भाज्या आहेत, तर या सर्वांनी जेवायला. नित्तूची जी छोटी बाहुली आहे ना, तिचं नाव आहे बाली आणि नित्तू तिला झोपवायला झोक्यात ठेवलेलं आहे. नित्तूची जी बाहुली आहे ना, तिचं नाव आहे बाली आणि नित्तूने तिला ना पाळण्यात झोपवलेलं आहे आणि तिच्यासाठी नित्तू आता एक गाणं म्हणणार आहे.
हलू छोले मला चिमुला कदा दिसतो. हलू हलू छोले मला चिमुला कोता दिसतो. हलू हलू छोले मला चिमुला कदा दिसतो.
छान छान छान. आता म्हण ना, झुलवा पाळणा म्हण.
डोला पाला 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 सीता गाई
इंद्र जसा हा चंद्र शोभतो, पुत्र जिजाऊचा.
कुठे जाऊ त्या?
म्हण ना, म्हण ना.
हलू हलू छोले मला उठ मारा डोकं. आता आता बघ ना.
ताई झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी तयार होऊन निघालेली आहे हॉस्पिटलला. चला निघूया. कालचा व्लॉग आज कंटिन्यू करते. हे बघ, तुझ्यासाठी सरप्राईज आणलं. पडते बघ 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 काय आहे. डोळे बंद कर.
हॉस्पिटलमधून kalyani आलेली आहे आणि ती भिजत भिजत आलेली आहे.
खूप जास्त भिजले.
ओके या.
आता मला देतो.
आणि इकडे nitya आणि आजी चालल्या होत्या भजनाला, पण पावसामुळे त्या पण विचार करतायत आता जायचं की नाही ते.
कुठे मला
रेनकोट तुझा बाळा आहे घरात आहे.
देवदारी आईला पाटात देवदारी आईला
कुठे चालली? भिजल नाही.
बरे पडत.
बाहेर पाऊस सुरू आहे आणि अशा पावसामध्ये नित्तू आणि तिची आजी गेलेली आहे भजन करायला. काय पाहिजे नित्तूला?
हे काय
काय आहे ते?
हे
काय हा तापते? काय म्हणायचं तुला? ट्रायपॉड. ट्राय पॉड.
जेवण करून झालं, घरातली सगळी कामं आवरल्यात आणि आता नित्तूसोबत खेळते. घरात आल्यापासून नित्तूला वेळच देता नाही आला, काही ना काहीतरी चालूच आहे. तर आता थोडा नित्तूला वेळ द्यावा म्हटलं तर नित्तूला खेळायचं आहे ट्रायपॉडसोबत. काय पाहिजे आणखी? नित्तूला ना घरातल्या ज्या मोठ्यांच्या वस्तू असतात ना त्याच खेळायला लागतात, जसं की आता बाबांची चेअर. काय करते नित्तू तू चेअरवर?
मी घेते जेवण.
चल खाली ये.
नाही.
चल ग.
नाही, मला सोबत खेळायचे आहे.
ते बघ काय घेतलं आता बाबांचं वॉच.
गीता आली तर.
कुठे चलो?
गीता झाली तर.
रिक्षा बुक झाली. कुठे जायचं?
खावानाला.
काय आणायचं?
ती.
काय आणायचं खाऊ?
चोटी बी आणायचं.
चॉकी बिकी. तर वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.